परभणी येथील संविधान विटंबना प्रकरणी अटकेत असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा कारागृहात मृत्यू झाल्यानंतर त्यांचं शवविच्छेदन छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथे झालं आणि मृतदेह डेड बॉडी जे आहे ते परभणीला पोलिसांच्या सुरक्षित रवाना करण्यात आली होती मात्र जवळ ही डेड बॉडी आणि सोबत जाणाऱ्या गाड्या तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी अडवले असल्याचं सध्या कळतय तशी माहिती मिळते सोशल मीडियावर या बाबतीमध्ये काही समाज बांधवांनी खुलासा केला असल्याचं पाहायला मिळतं जवळ डेड बॉडीची गाडी आणि त्यांच्यासोबत जाणाऱ्या काही गाड्या पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी अडवलं असल्याची माहिती मिळते

आंबेडगावाच्या पोलीस अधिकाऱ्याने एक सर्व आंबेडकरवादी जनतेला या ठिकाणावर मी आवाहन करतोय आंबेडगावाच्या पोलीस अधिकाऱ्याला समोर घालून या राज्याचं राज्य सरकार आणि सर्व मनुवादी शासन व्यवस्था या ठिकाणी या आंबेडकरवादी शहीद भीमसैनिकाला या ठिकाणी परभणीमध्ये अंत्यविधी न होता त्या भीमसैनिकाचा अंत्यविधी हा लातूरकडे घेऊन त्यांची बॉडी घेऊन जा अशा पद्धतीची जबरदस्ती सरकार या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून करत आहे मी या लाईव्ह आणि व्हिडिओच्या माध्यमातून या महाराष्ट्रातील आणि देशातील संबंध आंबेडकरवादी अनुयायांना आव्हान करतोय की या, करतो या भीमसैनिकाचा जो या ठिकाणी संविधानासाठी लढत असताना ता प्राण गेलेला आहे त्याच्या कुटुंबीय आणि सर्व संविधानकर्त्यांची मागणी आहे की याचा अंत्यविधी हा परभणीमध्ये झाला पाहिजे या अंत्यविधीसाठी स्वतः वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर साहेब आणि त्यासोबतच या महाराष्ट्रभरातून व देशभरातून अनेक भीमानुयायी भीमसैनिक परभणीमध्ये दाखल झाले